लग्नानंतर होईलच प्रेम भाग पन्नास. इकडे अथर्व आणि आयत आपापल्या रिंग्स पाहून आनंदाने चमकत होते. बाकी सगळेही त्यांच्याकडे कौतुकाने पाहत होते. इतकंच नाही तर शोरूममधले सेल्स गर्ल आणि सेल्स बॉय सुद्धा त्यांच्याकडे पाहून हसत होते. आयतने चमकत्या डोळ्यांनी आपल्या हातात घातलेल्या त्या अंगठीकडे पाहिलं. ती खूप आनंदी दिसत होती. तिने बानीकडे जाऊन आपला हात पुढे करत म्हटलं, आंटी बघा. बानीने तिच्याकडे पाहिलं आणि तिच्याजवळ बसून हसत म्हणाली, आवडली तुला? आयतने झटपट होकारार्थी मान हलवली. बानीने हसत म्हटलं, ठीक आहे, तर मग आयतला आवडली आहे म्हणून ठेवून घेऊया. आयत हे ऐकताच आणखीनच आनंदी झाली. अद्वैतने त्या सगळ्या ज्वेलरीचं पेमेंट केलं. मग तो सगळ्यांकडे पाहून म्हणाला, आता तुमचं झालं असेल तर मी ऑफिसला जाऊ का? आता तर सगळ्यांसोबत मिळून रिंग पण निवडली, आता तरी जाऊ द्या यार. बानीने त्याच्याकडे पाहिलं आणि तोंड वाकडं करून म्हणाली, हो हो जा जा, किती घाई आहे तुला, जसं स्वराची सवत तुझी ऑफिसमध्ये वाट पाहत आहे. हे ऐकून अद्वैत आणि स्वरा दोघांनी बानीकडे पाहू लागले. बानीला जाणवलं की ती काय बोलून गेली. ती पटकन म्हणाली, घोरू नका, मी मस्करी केलीये, एवढं सिरियस घेण्याची गरज नाही. तसंही पतीचं काम म्हणजे बायकोसाठी सौतनच असतं आणि मी तर काहीही बोलत असते. अद्वैतने काहीही न बोलता फक्त एवढंच म्हणाला, मी निघतो, तुम्ही सगळेही लवकर घरी पोहोचा. बानीने होकारार्थी मान हलवली आणि अद्वैत तिथून निघून गेला. तो बाहेर पडताच बानीने सेल्सगर्लला काही इशारा केला. ती हसून पटकन दोन बॉक्स घेऊन आली आणि बानीसमोर ठेवले. बानीने स्मितहास्य करत तिला thank you म्हणत पेमेंट केलं आणि सगळ्यांसोबत बाहेर पडली. गर्वने बानीकडे हलक्या आवाजात विचारलं, चाललंय तरी काय? दोन एक्स्ट्रा ज्वेलरी घेतल्या का? ती सेल्सगर्ल तुला काय देऊन गेली? बानी म्हणाली, थोडं संयम ठेव, सगळं सांगते, असं आत घुसायची गरज नाही. हे ऐकताच गर्वने तोंड वाकड केलं. ते सगळे गाडीत बसले आणि घराकडे रवाना झाले. घरी पोहोचल्यावर सगळ्यांनी रिंग्स दाखवल्या. स्वरा खूप आनंदी होती. तिने आपला हात शैलवीजी आणि केशवजी यांच्या समोर करत प्रेमाने म्हटलं, आई बाबा बघा. त्यांनी तिच्या हाताकडे पाहिलं आणि हसले. ती उत्साहाने म्हणाली, गोड आहे ना? केशवजी हसत म्हणाले, खूप गोड आहे, अगदी आमच्या मुलीप्रमाणे. स्वरा गोड हसली. शैलवीजीने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, रिंग गोड नाहीये, आमची मुलगी गोड आहे, त्यामुळे ही रिंग पण सुंदर वाटते. स्वरा हसत दोघांकडे पाहत होती. तिला इतकं प्रेम कधीच जाणवलं नव्हतं जितकं तिला इथे मिळालं होतं.
तिच्या वडिलांच्या अस्तित्वात असतानाही तिला कधीच वडिलांचं प्रेम मिळालं नव्हतं. पण अद्वैतशी लग्न झाल्यापासून केशवजींनी तिला आपल्या सख्ख्या मुलीप्रमाणे प्रेम दिलं होतं. शैलवीजी तर प्रत्येक गोष्टीत स्वराच्या बाजूने असायच्या, म्हणूनच त्या प्रत्येक गोष्टीत अद्वैतला तिच्या नावाने धमकी द्यायच्या. अद्वैतलाही चांगलं ठाऊक होतं की त्याची आई स्वरावर किती प्रेम करते. जर स्वराने एकदा जाऊन त्याच्या विरोधात काही सांगितलं तरी शैलवीजी निश्चितच त्याच्यावर ओरडणार. बानीने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाली, बरं, आता फ्रेश होऊन घे. हे दोन्ही पोरं पण घेऊन जा. हे पण आपल्या रिंगमध्येच हरवले आहेत. तीन तीन मुलं आहेत आपल्या घरात. स्वराने तोंड वाकडं करत म्हटलं, मी मोठी आहे आत्या. बानी हसत म्हणाली, हो हो, तू मोठी आहेस. आता मात्र हे दोघं घेऊन जा. स्वरा हसत दोन्ही मुलांना घेऊन आपल्या खोलीत निघून गेली. बानीने अहिरा आणि गर्वकडे पाहत म्हटलं, शांत बसा आता तुम्ही दोघं. दोघंही गप्प बसले. केशवजी आणि शैलवीजी त्यांच्याकडे पाहत हसत होते. बानीने त्यांच्या समोर सगळ्या रिंग्स आणि सगळं सामान ठेवत शांतपणे काही गोष्टी सांगितल्या. सगळे अगदी लक्षपूर्वक तिचं बोलणं ऐकत होते. केशवजींनी शैलवीजींकडे पाहिलं आणि म्हणाले, मिहिरच्या आईला काही हरकत तर नसेल ना? शैलवीजींनी त्यांच्याकडे पाहिलं आणि विचार करत म्हणाल्या, मी त्यांच्याशी बोलते. पण अहिरा, तुला काही त्रास तर नाही ना बेटा? तुला काही वाईट वाटत नाही ना? त्याचवेळी अहिराने त्यांचं बोलणं तोडत लगेच उत्तर दिलं, कम ऑन मॉम. मी माझ्या भावावर खूप प्रेम करते. जेव्हा तो माझ्यासाठी सगळं करू शकतो तर मी त्याच्यासाठी थोडंसं काही केलं तर त्यात काय मोठं? तुम्ही माझ्या बाजूने निर्धास्त राहा. तिचं बोलणं ऐकून सगळ्यांनी हसून मान हलवली. आता फक्त अवंतिकाजींशी बोलणं बाकी होतं, जे शैलवीजी त्यांच्या पद्धतीने करणार होत्या. थोड्या गप्पा झाल्यावर सगळे आपापल्या खोलीत गेले. बानी खोलीत आली तर सार्थक आधीच तिथे होता. सार्थकने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, झाली का तुमची शॉपिंग? बानी त्याच्याकडे पाहून म्हणाली, हो झाली. आणि तुझ्या मुलाने आयतला रिंग घातली, माहिती आहे का तुला? सार्थक आश्चर्याने पाहू लागला, तर बानी हसत म्हणाली, हो. अद्वैतने स्वराला अंगठी घातली तेव्हा त्याला नवीन खूळ आलं की त्यालाही रिंग घ्यायची आहे. मग अद्वैतने दोघांसाठी रिंग्स बघितल्या आणि दोघांनी एकसारख्या रिंग्स निवडून एकमेकांना घातल्यासुद्धा. सार्थक आश्चर्यचकित होऊन म्हणाला, दोघांनी एंगेजमेंट केली की का? बानी त्याच्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाली, तुम्ही पण हेच बोलताय? काय फालतू विचार येतात हो तुमच्या डोक्यात. मी गर्वच्या डोक्यातून हे विचार काढून आली आहे आणि तुम्ही पण तेच बोलताय.
आपण जशा गोष्टी बोलतो तशाच गोष्टी मुलांच्या डोक्यात फिरत असतात. सार्थकने खोल श्वास घेतला आणि तिच्याकडे पाहिलं. ती शांतपणे आपल्या इयररिंग्स काढून टेबलावर ठेवत होती. त्याने हळूच मागून येत तिला आपल्या बाहुपाशात घेतलं. बानीने आश्चर्याने विचारलं, काय आहे? तू सांग. सार्थक म्हणाला. बानी म्हणाली, काय सांगू? आधी तू सांग. सार्थक मंद हसत म्हणाला, अथर्वसाठी बहीण आणण्याचा विचार कसा वाटतो? आता तो पाच वर्षांचा झालाय. मला नाही वाटत यापेक्षा चांगला वेळ असेल दुसऱ्या बाळासाठी. बानीने आश्चर्याने पटकन विचारलं, पण आपण ठरवलं होतं ना की फक्त एकच मूल ठेवायचं म्हणून? सार्थकने तिच्या गळ्यावर हलकीशी उष्ण श्वास सोडली आणि हळूवार आपल्या ओठांनी तिची मान स्पर्शली. बानीच्या अंगावर रोमांच उभे राहिले. सार्थकने खोल आवाजात सांगितलं, मला माहिते, पण हे विसरू नकोस की मला कायमच मुलगी हवी होती. अथर्व झाला, पण आता मला मुलगी हवी आहे. माझी इतकीशी इच्छा पूर्ण करणार नाहीस का? त्याचं बोलणं ऐकून बानी काहीच बोलू शकली नाही. तिला आठवलं, प्रेग्नन्सीच्या वेळी सार्थक नेहमी म्हणायचा की मुलगी असेल, पण तिला मुलगा हवा होता आणि ती त्यावर ठाम होती. जेव्हा अथर्व झाला तेव्हा ती खूप आनंदी होती. अर्थात सार्थकही खुश होता, कारण तो त्यांचं पहिलं बाळ होता. पण तरीही मुलीची इच्छा त्याच्या मनात कायम राहिली होती. हे सगळे वर्ष तो फक्त बानीला अथर्ववर पूर्ण लक्ष केंद्रित करू द्यायला गप्प राहिला. पण आता जेव्हा अथर्व पाच वर्षांचा झाला तेव्हा त्याने आपल्या मनातली इच्छा स्पष्ट बोलून दाखवली होती आणि याचा निर्णय फक्त आणि फक्त बानीला घ्यायचा होता. त्याने बानीच्या चेहऱ्यावर बदलणारे भाव पाहून तिला अलगद सोडलं आणि शांतपणे म्हणाला, शांतपणे विचार कर. शेवटी तू जे ठरवशील तेच होईल आणि पुढेही तेच होईल. हे बोलून त्याने हसत तिच्या गालावर किस केलं आणि निवांत जाऊन बेडवर बसून आपलं काम सुरू केलं. बानी त्याच्याकडे पाहतच राहिली. शॉपिंगमध्ये दिवस कसे निघून गेले कळलंच नाही आणि एंगेजमेंटचा दिवसही आला. संपूर्ण राणा मेन्शन सुंदर सजवण्यात आलं होतं. सर्वत्र रंगीबेरंगी फुलांचा सुगंध दरवळत होता आणि लहान मोठ्या चमचमणाऱ्या लाईट्सनी सगळीकडे झगमगाट झाला होता. राम, अद्वैत आणि गर्व तिघे मिळून डेकोरेशन चेक करत होते. त्यांना कुठेही काहीही कमी राहू द्यायचं नव्हतं. शेवटी त्यांच्या लाडक्या बहिणीचं लग्न होतं आणि आज तिची एंगेजमेंट होती. गर्व कॅटरिंग पाहायला गेला. सगळं व्यवस्थित होतं आणि तिथेच रामने अद्वैतला तयार होण्यासाठी सांगितलं. सगळं बरोबर सुरू होतं, पण अद्वैतला अजूनही सगळं स्वतः एकदा तपासून बघायचं होतं. रामने कसंबसं त्याला तयार होण्यासाठी पाठवलं. शेवटी तो देखील बानीच्या प्लॅनचा भाग होता. अद्वैत खोलीत आला तर स्वरा बेडवर बसली होती. त्याने तिला पाहिलं आणि म्हणाला, तू अजून तयार का नाही झालीस? पाहुणे येतील आणि तू अजून तशीच बसली आहेस? स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि लहानसं तोंड करत म्हणाली, हा लहंगा सांभाळल्या जात नाहीये.
खूप जड आहे. अद्वैतने बेडवर पडलेल्या लहंग्याकडे पाहिलं. स्वराने ब्लाऊज आणि खाली जीन्स घालून बेडवर पालथी मारून बसली होती. अद्वैत उठून तिच्याजवळ गेला. त्याने लहंगा उचलून पाहिला. खरंच त्यावर खूप काम केलेलं होतं आणि तो खूप जडही होता. अद्वैतने स्वराकडे पाहत विचारलं, जेव्हा माहिती होतं की नाही घालता येणार तर घेतलास कशाला? स्वराने छोटा चेहरा केला आणि म्हणाली, मी नाही घेतला, आत्याने जबरदस्ती केली. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, बरं थांब, काहीतरी पाहतो. हे बोलून तो क्लोसेटमध्ये गेला. थोड्या वेळाने तो दोन साड्या घेऊन बाहेर आला. एक एमरल्ड ग्रीन रंगाची होती आणि दुसरी मेहरून रंगाची. दोघींवरही गोल्डन बॉर्डर होतं आणि त्या दोन्ही खूप सुंदर होत्या. अद्वैतने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाला, चल तुझा लहंगा डिझाईन करतो. स्वराने आश्चर्याने पाहत विचारलं, काय करणार आहात? साडीपासून लहंगा डिझाईन? आणि नाही घातला तर आत्याला वाईट वाटेल ना? काही वाईट नाही वाटणार. शांतपणे इथे ये आणि माझ्यासमोर उभी राहा. अद्वैतने शांतपणे सांगितलं. स्वरा काही न बोलता उठून त्याच्यासमोर उभी राहिली. अद्वैतने तिला पाहिलं आणि साड्या बाजूला ठेवून परत क्लोसेटमध्ये गेला. थोड्या वेळाने तो can can skirt घेऊन बाहेर आला. त्याने तो स्वराला देत सांगितलं, हे घाल. स्वराने शांतपणे स्कर्ट घातला. तिला फक्त बघायचं होतं की अद्वैत काय करतोय. अद्वैतने तिचा पूर्ण लुक आधीच इमॅजिन केला होता, आता फक्त तिला तयार करणं बाकी होतं. त्याने ग्रीन साडीचा कोपरा पकडून स्वराच्या कंबरेला टक केला. त्याच्या स्पर्शाने स्वराच्या अंगावर शहारा आला. अद्वैत तिच्या बॉडीचा रिॲक्शन जाणवून हसला आणि तिला चिडवत म्हणाला, काही करत नाहीये मी, फक्त मदत करतोय. शांत राहा. स्वराने लाजून मान खाली घातली. तिचे गाल गुलाबी झाले होते. अद्वैतने साडीचे लांब लांब प्लेट्स घालून तिला पूर्ण लहंग्याच्या स्टाईलमध्ये ड्रेप केलं. स्वराने स्वतःला मिररमध्ये पाहिलं आणि थक झाली. साडी पूर्णपणे लहंग्यासारखी दिसत होती. अद्वैतने आता दुसरी साडी घेतली आणि तिचा पदर सेट केला. स्वरा स्वतःला पाहून अवाक झाली. तिला असं काहीतरी होईल असं वाटलंच नव्हतं. अद्वैतने तिला मागून हलकच मिठीत घेतलं आणि हलक्या आवाजात विचारलं, काय दिसतेस ना अप्रतिम? क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.